आदरणीय माजी मंत्री तथा राजाराम बापू पाटील दूध संघाचे सर्वेसेवा जयंत पाटील साहेब यांचा वाढदिवसानिमित्त राजाराम बापू पाटील दूध संघ Mumbai शाखेच्या वतीने राजेंद्र नगराळे यांनी लोकांची मनोभावी सेवा करणारे रिक्षाचालक, टॅक्सी चालक अशा विविध क्षेत्रातील सेवा करणाऱ्या सेवाकरींना सामाजिक भान जपत ताक वाटप करून मुंबईमध्ये जयंत पाटील साहेबांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी जनतेने देखील त्यांना मनोभावी वाढदिवसाच्या सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी जनतेने देखील मनोभावी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
खरं तर अतिशय आनंदाचा असा दिवस आहे, कारण एक संघर्ष योद्धा अतिशय प्रामाणिकपणे आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये जे जो त्यांनी ठसा उमटवलेला आहे, असे राजाराम बापू पाटील दूध संघाचे सर्वेसर्वा आदरणीय माजी जलसंपदा मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही राजाराम बापू पाटील दूध संघ म्हणजे कृष्णा दुधाच्या वतीने जे कष्टकरी आहेत आणि जे लोकांची सेवा करत असतात अशा लोकांना आम्ही ताक वाटप करून हा एक कृतज्ञता दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. राजाराम बापू पाटील दूध संघ हा नुसता एक व्यावसायिक दूध संघ नसून तो लोकांचा किंवा जे सामाजिक भावना दृष्टिकोन लक्षात ठेवून आज आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. यानिमित्त आम्ही एवढंच बोलू इच्छितो की आदरणीय जयंतराव पाटील साहेबांना उदंड आयुष्य लाभू दे आणि त्यांच्या ज्या मनोकामना आहेत त्या सर्व पूर्ण होत. धन्यवाद.
जयंतराव पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी ताक वाटपचा सामान्य लोकांना जो सन्माननीय राजीव नगराळे साहेबांच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभून दे, उदंड आयुष्य लाभून दे, ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माननीय माजी मंत्री जयंतराव पाटील यांना प्रथमतः आपल्या माध्यमातून मी वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी आम्ही ईश्वराचरणी अपेक्षा करतो आणि आज त्यांचा हा वाढदिवस द्वि द्विगुणित वाढो अशी अपेक्षा करतो. जय भवानी, जय शिवराय.
हॅलो, नमस्कार. मी आम्ही इथे ॲम्ब्युलन्स सेवा प्रोव्हाइड करतो. तरी जयंतराव पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला इथे छास वाटप वगैरे केलं, त्याबद्दल धन्यवाद.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुलेंच्या विचारांचं जे एक नेतृत्व आहे ते म्हणजे जयंतराव पाटील साहेब. कारण जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जो गुण आहे, अतिशय शांत, संयमी, कुणाला न दुखवताना लोकांचं काम कसं होईल, गोरगरिबांचं कसं भलं होईल याच्यावर त्यांचा दृष्टिकोन असतो. म्हणूनच आज त्यांना भरभरून आयुष्य लाभो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो, हीच आई जगदंबेजवळ प्रार्थना करतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।